नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीलाच इथे सीमा ताट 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 करत आपली बॅग भरते. माझा कानाखाली मारेल, माझा इन्सल्ट करेल आणि मी गप्पा बसेल? नाही नाही, एक क्षणही मी या घरात थांबणार नाही, आता खूप झालं असं सीमा म्हणते. इकडे सानू तिथेच अभ्यास करते आणि आई तू कुठे जातेस असं विचारते. आई तू गप ग असं म्हणते बरं का सीमा तिला. आणि तेवढ्यात आई आता येतात बरं का इकडे. सीमा सीमा जरा ऐकतेस का माझं? ऐकून काय करू आई असं विचारते. आणि म्हणते आज तुमच्या मुलाने काय केलं हे पाहिलं ना तुम्ही असं म्हणते बरं का परत एकदा. त्यानंतर काय ऐकायचं आहे किंवा काय बोलायचं राहिलं असं मला अजिबात वाटत नाही. तर आई म्हणतात हे बघ, मला मान्य आहे की समीरचं चुकलं, अगदी 100% चुकलं, पण तो चुकला म्हणून तू असं टोकाचा निर्णय घेणं योग्य आहे का? मग सीमा कशी बघते बघा. आई म्हणताय तिला हे बघ, घर सोडून जाऊ नकोस, मी बोलते ना समीरशी, आपण काहीतरी मार्ग काढू. तर सीमा विचारते आई तुम्ही मला का समजावताय? तुम्हाला तर आनंदच झाला असेल, सगळं तुमच्या मनासारखं होतंय हो ना? तर आई म्हणतात अगं माझी सून जर का घर सोडून निघून गेली तर मला आनंद होणार आहे का सीमा? तर सीमा म्हणते आई प्लीज मला थांबवण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका. आईना आता एवढं पण कळत नाही का, बघा कसे करतायत. सीमा म्हणते एरवी मान खाली घालून शेळीसारख्या वागणाऱ्या तुमच्या मुलामध्ये अचानक वाघ संचारला असं म्हणते बरं का. त्याने त्याच्या बायकोवरती हात उचलून पुरुषार्थ गाजवला असं म्हणते. आणि पुढे म्हणते याचा तुम्हाला अभिमानच वाटला असेल ना? तर आई त्याला म्हणतात हात उचलण्यात पुरुषार्थ नसतो, आमच्या मुलांना मी कधीच ही शिकवण दिलेली नाही आहे. तर सीमा म्हणते हो, मग महत्त्वाच्या गोष्टी बायकोपासून लपवून ठेवण्याची शिकवण दिली आहे का तुम्ही त्याला असं विचारते बरं का. आणि मग प्रेक्षकांना आई म्हणतात सीमा अगं आम्हालाही काही माहिती नव्हतं, आता तू बोललीस तेव्हा आम्हाला सगळं कळलं. लगेच सीमा म्हणते प्लीज तुम्ही तरी खोटं बोलू नका, तो त्या चायनीच्या गाडीवरती काम करत होता याची त्याला जराही सुद्धा लाज वाटली नाही, याला कारण तुमचे संस्कारच आहेत. परत एकदा ही बाई संस्कारावर बोलले बरं का. श्रमप्रतिष्ठा, कष्टाची फळं या हे सगळे गोंडस शब्द वापरून मुलाला भिकेला लावायचे संस्कार दुसरं कोण करणार असं बोलल्यानंतर आई बघा कशा बघत राहतात नुसतं. सीमा पुढे म्हणते त्यामुळे ही गोष्ट तुम्हाला माहिती नव्हती यावर मला अजिबात विश्वास नाहीये. मग तेवढ्यात प्रेक्षकांना छोटी सानू विचारते की आजी काय झालं मम्माला? आणि मग दोघीजणी तिच्याकडे बघायला लागतात. मग आई म्हणतात काही नाही गं बाळा, काही नाही. सीमा बघा कशी बघते लगेच. मग आई म्हणतात सीमा पाहिलंस का किती बावरून गेली ती मुलगी असं म्हणून म्हटल्यानंतर सीमा परत म्हणते हो का, आता माझ्या मुलीला पुढे करून मला इमोशनल ब्लॅकमेल करणार आहात का तुम्ही? तर आई म्हणतात सीमा मला एवढंच म्हणायचं आहे, जितकं तुला हे सगळं नवीन आहे तितकंच आम्हाला सुद्धा हे सगळं नवीन आहे. आपण जरा शांत डोक्याने विचार केला तर जास्त बरं नाही का होणार? तर सीमा म्हणते आई अहो काय बोलताय तुम्ही, शांत डोक्याने असं म्हणते, तुम्ही अजून शांत आहात याचा अर्थ सरळ आहे, समीरने जे काही केलंय त्याला तुमचा सपोर्ट आहे असं म्हणते बरं का. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात असं नाही आहे गं सीमा, मग आज तुम्ही शांत का होतात, का नाही त्याला जाब विचारलात? तर लगेच आई म्हणतात तुला राग येणं स्वाभाविक आहे, पण आपण बोलून प्रश्न सोडवूया ना. तर सीमा लगेच मान डोलावते आणि हे असं म्हणजे घर सोडून जाण्याचा आतताईपणा करू नकोस. सीमा म्हणते आतताईपणा मी नाही, तुमच्या मुलाने केला आहे, त्यामुळे मी तो मुळीच सहन करणार नाही वगैरे म्हणते बरं का. इथे थांबायची माझी अजिबात इच्छा नाही आहे. तर आई म्हणतात ऐक सीमा, ऐक सीमा प्लीज हे घर सोडून जाऊ नकोस, रिक्वेस्ट करतायत बरं का तिला. हे घर जितकं समीरचं आहे ना तितकंच तुझंही आहे. तर सीमा लगेच त्यांच्या हात झिडकारते बॅगेवरचा, आई प्लीज असं म्हणते. आणि आई सानूकडे बघतात आणि सीमाकडे बघतात. प्रेक्षकांनो, आईंचं मला नाही पटलं, हे तुम्हाला पटलं का ते कमेंटमध्ये सांगा बरं. समजावायला आई आल्या आहेत तरीसुद्धा सीमाने परत त्यांचा अपमान केला आहे आणि तरीसुद्धा त्या गप्पच उभ्या आहेत, त्या त्याच्यावर काहीच रिॲक्ट करत नाहीत. असं कसं होऊ शकतं? म्हणजे एवढे संस्कार काढले तरीसुद्धा त्या म्हणजे ती बोलते तरी पण काहीच त्या बोलल्या नाही आहेत, तिला प्रत्युत्तर दिलं नाही आहे. पण बघूया, काहीतरी डोक्यात नक्कीच असेल. तर इकडे समीरचं काय चाललं आहे बघा. समीर इकडे रागाने असं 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 पेशन्सने त्याचे हात वगैरे आपटत असतो. तर आई त्याला जाऊन थांबवतात आणि म्हणतात समीर अरे इथे काय करतोयस तू बाळा असं विचारतात. मग त्याच्यानंतर समीर म्हणतो हे बघ आई, या क्षणी मला ना कुणाशी काही बोलायची इच्छा नाही आहे, तू जा. तर आई विचारतात माझ्याशी सुद्धा नाही? तर समीर म्हणतो डोकं फिरलंय माझं, आता आपण नाही को बोलूया, जा. पण लगेच आई म्हणतात तुझी पण चूक आहे ना समीर. मग समीर आईकडे बघायला लागतो, म्हणतो आई तू सुद्धा असं बोलतेस असं तो विचारतो. मग समीरला आई म्हणतात हे बघ समीर, जे काही झालं त्यात तुझी काहीच चूक नव्हती असं मी अजिबात म्हणणार नाही म्हणतात बरं का. आणि मग समीर म्हणतो आई मग अरे आपली चूक असताना समोरच्याची चूक कितीही मोठी असली तरी माफी मागण्याचा मोठेपणा हा आपण दाखवू शकतो ना रे. तर समीर म्हणते नाही हा नाही, हे बघ मला माझ्या आता मोठेपणा उरलेलाच नाही आहे, खूप मोठेपणा दाखवून झाला, आता बास असं म्हणतो तो. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात मला वाटतं समीर की हे बघ तू तिची माफी मागावीस असं म्हणतात बरं का. आणि मग समीर अविश्वासाने बघतोय बरं का आईकडे. मग तो म्हणतो काय असं रिॲक्ट करतो, मी तिची माफी मागू असं म्हणतो. मग त्याच्यात आई ओरडून म्हणतात समीर, आणि मग तर तिच्यावर हात उगारलास तू सगळ्यांच्या समोर, तिच्याच घरात तू हे संस्कार केलेत का आम्ही तुझ्यावर? मग त्याच्यानंतर समीर म्हणतो तू जे माझ्यावर संस्कार केलेस ना त्या संस्कारांमुळेच मी फक्त हात उगारलाय, मारलेला नाही आहे. हेच तुमचे संस्कार होते ज्यामुळे मला अजूनही त्या क्षणीसुद्धा संयम राखता आला असं म्हणतोय. जिथं मला स्वतःला किती त्रास होता हे कोणाला दिसलं नाही का, तुला दिसलं नाही का? तर आई म्हणतात हो रे सोन्या, मला कळत होतं रे सगळं, पण झालं ते सगळं वाईट झालं. तर समीर म्हणतो आई तू तिथे होतीस ना, तू ती जे जे काही बोलली शब्दांशब्द तू ऐकलायस. आणि मग आई म्हणतात हो. मग समीर म्हणतो तिने तुमचे संस्कार काढले, तुमची तत्व काढली असं म्हणतो, तुमचा त्याग काढला तिने, कोण आहे ही? तर आई म्हणतात समीर, समीर ऐकून घे बाळा माझं, प्रत्येकाचे विचार सारखे नसतात, वेगवेगळे असतात. आई बघ अजूनही समजावतायत आपल्याला जे पटतंय ते दुसऱ्याला पटलंच पाहिजे असा अट्टास कशाला पाहिजे समीर. तिच्या काही गोष्टी तुला आवडत नाहीत ना, तशा तुझ्याही काही गोष्टी तिला नाही आवडत.
कुणीतरी समतोल साधायला नको काय रे समीर? तर लगेच समीर म्हणतो कुणीतरी तो मीच का असतो नेहमी, मीच का माफी मागायची? तर आई म्हणतात कारण शब्दाचं उत्तर शब्द असतं समीर, हिंसा नाही. आता म्हणजे त्यांनी हात उगारला एवढीच चूक झाली असं म्हणतात. तर समीर म्हणतो नाही नाही आई नको, आई नको, हे बघ प्लीज, मी आत्ता त्या बाईच्या समोर नाही गेलो ना तर मला नाही माहिती मी माझं म्हणजे माझा उरला सुरला संयम पण मी गमावून बसेल. तर समीर अरे घर सोडून चालली आहे ती. मग समीर म्हणतो मग? तर आई त्याला आपल्या बाजूला करतात, तिच्याच घरात सगळ्यांसमोर तू तिचा अपमान केला आहेस. अरे असं झालं तर कुठलीही स्त्री रागाने बेफान होईल आणि सीमाचा राग तर तुला माहितीच आहे समीर. आणि म्हणजे या क्षणी हे बघा तिला जर शांत करायचं असेल तर तू तिची माफी मागितलीस तरच ती शांत होईल असं म्हणतात बरं का आई. समीर बाळा समजून घे, कारण गाठ तिथल्या तिथे सोडवली ना तर सुटते, नाही तर ती आणखीन गुंतत जाते असं म्हणून आई बोलतात बरं का. आणि मग समीर म्हणतो ऐक ना आई, हे बघ, हे मी ना एक साधा माणूस आहे, म्हणजे मी काही कोणी संत परमात्मा वगैरे नाही आहे मी, असं म्हणून बोलतात. आणि मग तो म्हणजे माझ्याच घरात माझ्यासमोर माझ्या आईवडिलांचा अपमान माझीच बायको करते या म्हणजे, आणि तरीसुद्धा मी हाताची घडी घालून गप्प बसणं अपेक्षित असतं का? तर मी एवढा एवढा नाकर्ता नाही आहे मी, असं तो म्हणतो. तर त्याच्यानंतर आई परत समजायला जातात. तर समीर ओरडतो नाही आई, मी तिची माफी मागणार नाही. तर आई परत म्हणतात समीर अरे जरा जाऊन बोल तिच्याशी, हे बघ थांबव तिला. समीर बघा कसा बघतोय, तर आईचं संपतच नाही आहे. समीर म्हणतो नाही थांबायचं आहे ना तिला, जाऊ देत असं म्हणून तो सांगतोय बरं का स्पष्टपणे. तिला जायचं आहे, तिची इच्छा आहे, तिला हवं ते करू दे, तिला जाऊ दे ताई, असं तो आपला निर्णय सांगतो. मला सीमाचं तोंड पाहायची इच्छा नाही आहे असं म्हणून परत एकदा सांगतो. तर आई म्हणतात समीर हे बघ, मला तुला शपथ घालायला भाग पाडू नकोस. एवढ्या टोकाच्या निर्णयावर आई येऊन पोचल्यात, कसल्या स्वभावाच्या आई निघाल्या आहेत. आई म्हणतात जा बोल तिच्याशी, सारखं सांगतात बरं का. आणि घर सोडून जाण्यापासून थांबव तिला, अशी म्हणजे अक्षरशः आता त्यांनी शपथ घातलीच आहे जरा कमी. तर समीर असा अविश्वासाने बघतोय. तर आई प्लीज अशी रिक्वेस्ट करताय समीरकडे बघून. तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, हे आईंचं रूप बरोबर आहे का चुकीचं आहे? आईंचा सुद्धा अपमान झाला आहे तरीसुद्धा त्या त्याच्याविषयी काहीच रिॲक्ट करत नाही आहेत. परत एकदा मी इथे सांगते, बघूया पुढे काय होतंय ते. तुम्ही हा भाग शेवटपर्यंत बघत राहा, कारण शेवटी ना सीमाच्या आईचं रूप पण आपल्याला कळणार आहे आणि सीमा अशी काय आहे ह्याचं उत्तर पण आपल्याला मिळेल. बघत राहूया पुढे काय होतंय ते. तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि बघत राहा शेवटपर्यंत. तर प्रेक्षकांनो इकडे बघा आता सीमा घराबाहेर पडत असते तर स्वीटीसुद्धा तिला थांबवते, भाभी भाभी प्लीज, भाभी प्लीज. तर छोटी सानू म्हणते मला नाही जायचं म्हणून. तर सीमा लगेच स्वीटीला म्हणते बाजूला हो. स्वीटी म्हणते समीर दादा को आने दीजिए प्लीज रुकिये. समीर दादा बघा ना. तर सीमा ओरडते तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का, बाजूला हो. तर लगेच सीमा बाहेर पडत असताना समीर थांबवतोय कसं आहे, सीमा थांब असं म्हणतोय बरं का. मग सीमा कशी बघते बघा. तर सीमाला लगेच समीर विचारतो सानूला घेऊन कुठे चालीस? तर सीमा म्हणते तुला काय वाटलं मी तिला तुझ्याजवळ ठेवून जाईन, म्हणजे कशी बोलते बघा ती. आणि म्हणते ती माझी मुलगी असं म्हणते. तर सीमा तिचा हात सोड. तर सीमा म्हणते नाही सोडणार असं म्हणून. आणि मग समीर आई सगळेच तिच्याकडे बघत राहतात. आणि प्रेक्षकांनो ह्या सगळ्या गोंधळामध्ये ना शेजारचे पाजारचे लोक पण गोळा झालेले आहेत बघा.
तर समीर म्हणतोय सीमा हे अति होतंय म्हणून. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते की समीर तू अति करतोयस मी नाही. तर समीर परत एकदा सांगतो सीमा तिचा हात सोड. मग सीमा विचारते नाहीतर काय करणार आहेस, अजून एकदा हात उगारशील, अजून एकदा मारशील असं बोलते बरं का ती. आणि मग त्याच्यात तू उचल माझ्यावरती हात उचल असं म्हणून. तर समीर बघा कसा बघतोय तिच्याकडे आणि आई पण बघा कशा बघतायत आणि शेजारचे पाजारचे पण बघतायत. सीमा लगेच म्हणते बघताय नाही असं म्हणून. आणि मग समीर म्हणतो सीमा हात सोड. सीमा म्हणते का सानूला सुद्धा कळू दे तिचा बाप खरा कसा आहे ते. काय प्रेक्षकांनो काय सीमा बाई दाखवले बघा प्रेक्षकांनो, त्याच्यावरता नाही दाखवल्यात. असो पुढे बघा काय होतंय ते. सीमा म्हणते दिसू दे तिला, तिचा बाप तिच्या आईला कसा मारतो ते असं म्हणते बरं का, इतक्या शब्दात बोलते. आणि शेजारचे पाजारचे बघा, शेजारच्या पाजारच्यांना काय कळतच नाही, ते असे माना वगैरे डोलवत आहेत तिथे. समीर परत म्हणतो सीमा खोटं तरी बोलू नकोस गं, मी मारलं नाही आहे तुला. तर सीमा म्हणते अच्छा म्हणजे हात उगारलायस, मारलं नाहीस म्हणून तुला काय मेडल द्यायचं, इतक्या शब्दात बोलते बरं का. बिचारी सानू कशी बघते बघा आईकडे. सीमा पुढे म्हणते का सोसायटीच्या हॉलमध्ये तुझा सत्कार करायचा. तर सीमा म्हणते तमाशा तू केलायस माझ्या आयुष्याचा असं म्हणते बरं का. काय प्रेक्षकांनो सीमाचे एक एक शब्द आणि वाक्य बघा. समीर म्हणतो ऐक माझं, एवढं ताणू नकोस. आणि मग बाजूबाजूच्या लोकांकडे लक्ष जातं. सीमा म्हणते माझी ऑटो आले, मला निघायचं आहे, सानू चल. आणि मग सीमा आतमध्ये चल, हात सोड तिचा. तर सानूची एक ओढाओढी करतात बरं का. सीमा म्हणते तू सोड समीर हात. तर समीर म्हणतोय सीमाला तू हात सोड. आणि बिचारी सानू बघा कशी अडकले दोघांच्या इथेमध्ये, त्यांची जोरात भांडणं चालली आहेत. बिचारी सानू, मला याच्यात सानूचंच वाईट वाटलं बरं का, तिचा हाल बघा कसे होत आहेत ते. आणि तेवढ्यात प्रेक्षकांना आई ओरडतात समीर थांब, बस बस करा हे. आणि मग आई म्हणतात सीमाला, सीमा तुला तुझ्या आईकडे जायचं आहे ना असं विचारतात बरं का. आणि मग त्याच्यानंतर सीमा काय उत्तर देते बघा, गप्प बसतात. आणि मग आई परत म्हणतात सानूला घेऊन जायचं आहे ना तुला, तर तू जाऊ शकतेस, खरंच तू तिला घेऊन जा असं म्हणून. आणि मग सीमा आणि समीर एकदम बघत राहतात. आणि समीर विचारतो आई तू काय करतेस हे? आई पुढे म्हणतात समीर सानूने तिच्या आई वडिलांचं हे रूप बघावं असं वाटतंय का तुला असं विचारतात बरं का. आणि म्हणतात अरे तुम्हा दोघांच्या भांडणात त्या पोरीचं बघ काय झालंय, बघ त्या सानूचा चेहरा कसा झालाय तो असं म्हणून त्या सानूकडे बघायला लावतात. आणि मग बावरून गेली आहे, थकून गेली आहे, म्हणजे भीती वाटते तिला, कळत नाही नेमकं काय चाललंय ते. सीमा तुला जायचं आहे ना तू जा असं म्हणून परत एकदा सांगतात बरं का, कारण दोघांच्या भांडणामध्ये त्या लहान मुलांचे हाल झालेले नको आहेत मला असं म्हणतात. आणि समीरसुद्धा सीमाकडे बघायला लागतो आणि सीमा सरळ तिला धरते आणि निघून जात असते. तोपर्यंत परत म्हणते मी मगाशी हेच म्हणाले होते की तुम्हाला हेच हवं होतं हो ना असं म्हणून. आता परतसुद्धा तिने सगळ्यांच्या समोर आईंवरच आरोप टाकलाय. आई म्हणतात काय बोलतेस तू, तर सीमा म्हणते आम्ही या घरातून निघून जावं हीच इच्छा होती का, हीच इच्छा होती ना तुमची. तर आई म्हणतात अगं असं म्हणून. आणि मग म्हणूनच तुम्ही आम्हाला समीरला थांबवू नका असं सांगितलं, असा आरोपसुद्धा करते बरं का परत ती. प्रेक्षकांना आता तरीसुद्धा आईनं डोळे उघडले पाहिजेत. आणि आता बघूया काय पुढे घडणार आहे ते. सीमा आता समीरकडे एकदा बघते, आईंकडे एकदा बघते आणि रिक्षात बसून निघून जाते. सीमाच्या या पलटवारीवर स्वीटीसुद्धा इथे शॉक झाले बरं का. बाबा मला नाही जायचं आहे असं म्हणून सीमा सानू ओरडत असते तर सीमा तिला म्हणते बस आतमध्ये बस असं म्हणून नाही रिक्षा निघून जाते प्रेक्षकांनो. सानू बिचारी बाबा बाबा म्हणून हाक मारते आणि बाबा आजी असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर समीर म्हणतो आईकडे बघून काय हे, आई म्हणतात समीर आपण किती प्रयत्न केला तरी समोरचा माणूस नाही बदलत असं म्हणून सांगतात बरं का. आणि पुढे म्हणतात सीमाला स्वतः त्याची जाणीव व्हायला हवी स्वतःलाच आणि ही खात्री बाळग, ही होईल तिला जाणीव लवकरात लवकर असं म्हणून नक्की होईल असं समजावतात बरं का. तर समीर बघा कसा बघतो आईकडे आणि स्वीटीसुद्धा शॉक होऊन बसले. काय प्रेक्षकांनो काय झालं बघा एका दिवसात, किती घर आनंदात होतं आणि आता काय झालं. आणि या सगळ्याचा परिणाम बाबांच्या मनावर जास्ती झाला. बाबा आपल्याच विचारात इथे बसून आहेत खुर्चीवर. आई येत आहेत जवळ आणि म्हणतात अहो चला आता झोपायला चला, दमला असाल ना तुम्ही. तर लगेच बाबा मनातल्या मनात म्हणतात दमलो दमलोय, खूप दमलोय शुभा, मी खूप दमलोय, खूप चाललो ना गं आपण असं म्हणतात. म्हणजे लग्न झाल्यापासून म्हणजे चालतोच आहे पण पुढे काळोखच आहे गं सगळीकडे अजूनसुद्धा आणि आपल्या नशिबात फक्त रात्र आहे असं म्हणतात बरं का बाबा आपल्याच विचारात. काळा कुठं काळोख, काळा कुठं अंधार. तर आई म्हणतात प्रत्येक गोष्ट मनाला लावून घेतली तर कसं चालेल असं मनातल्या मनात म्हणतात. काल वाटलं होतं की हे आता पुन्हा पहिल्यासारखे हसू बोलू लागतील म्हणजे बोलतील, पण नाही, रोज एक नवीन आव्हान येऊन डोळ्यासमोर उभं राहत आहे असं म्हणून म्हणतात. आणि मग परत एकदा बाबांकडे बघतात आणि हाक मारतात अहो ऐकाल का माझं, चला झोपूया आपण, नका तुम्ही इतका मनाला लावून घेऊ. तर बाबा म्हणतात मनाला असं एकदम, आणि म्हणतात मनाला काय नको लावून घेऊ असं विचारतात बरं का. तर आई म्हणतात चला खूप उशीर झाला आहे झोपायला चला. तर बाबा हूं हूं असं करतात उदास म्हणून, उशीर झाला आहे असं म्हणून उदास चेहऱ्याने असं तेवढंच म्हणतात. आणि परत म्हणतात उशीर झालाच खरा, चला काही उपयोग होणार नाही असं म्हणतात. तर बाबांना आई आधार देत नाही, इकडे असं झोपवत आहेत. आता बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. तर प्रेक्षकांनो मकरंदचा चेहरा मोहरा बदललेला आहे. तर हा नवीन मकरंद तुम्हाला कसा वाटतोय ते कमेंटमध्ये सांगा. तर इथे मकरंद आपला आवरत असताना हसतोय आणि म्हणतोय हा दादा म्हणजे डोक्याने कमी आहे हे माहिती होतं मला लहानपणापासूनच. आणि स्वीटी बघत राहिले. तर दादा म्हणतो, मकरंद म्हणतो इतकं आहे आज कळलं, मकरंद ये कैसी बात करे असं स्वीटी म्हणते. मग मकरंद म्हणतो मग चायनीजची गाडी असं म्हणून तो सुद्धा खिल्ली उडवतोय. जितके तिकडे जाऊन लोक खायला जाताना 10 वेळा विचार करतात आणि हा तिला त्याला गाडी चालवायची. तर स्वीटी म्हणते मला असं वाटतं की त्यावेळेला ज्यांना जे वाटतं त्यांनी ते केलं आणि तू असं म्हणजे असं कसं बोलू शकतोस, त्यांना जज कसं करू शकतोस. तर मकरंद म्हणते हो का, त्याने मला जज केलेलं चालतं तुला आणि मी केलेलं का चालत नाही आहे. तर स्वीटी म्हणते नाही मला तसं नाही म्हणायचं आहे, मुझे बस ये कहना है की झालं ते झालं. तर त्याच्यात मकरंद म्हणतो नशीब माझ्या मित्रांनी त्याला पाहिलं नाही चायनीजच्या गाड्यावरती, आणि नाहीतर सगळ्या मित्र मिळून मस्करीचा विषय झाला असतो मी सगळ्या मित्रांच्यामध्ये, चायनीजच्या गाड्यावाल्याचा भाऊ कसं वाटतं ते ऐकायला असं म्हणतो शी. तर स्वीटी म्हणते तुम वो सब छोडो, आधी सीमा भाभींना कॉल करा. तर मकरंद म्हणतो का मी का करू. तर स्वीटी बघा कशी म्हणते अरे त्यांना कॉल कर आणि त्यांना समजाव की अभी उन्हें घर आना चाहिए असं म्हणून. तर मकरंद म्हणतो हो मी सांगू आणि ती ऐकेल माझं असं वाटतं तुला? तर स्वीटी म्हणते हम ट्राय तो कर सकते हैं. तर मकरंद म्हणतो मी का का पडू त्यांच्यामध्ये, मी का करू, माझा आणि त्यांचा काय संबंध आहे? तर स्वीटी म्हणते मकरंद असं कसं करू शकतोस तू, असं कसं म्हणू शकतोस, हम एक फॅमिली आहे असं म्हणून समजावते बरं का ती मकरंदला. तर मकरंद असं म्हणतो एक फॅमिली, एक फॅमिली असं म्हणत तिच्या पुढे पुढे येतोय बरं का, म्हणजे असं तुला अजूनही वाटतं का आपली एक फॅमिली आहे असं, हां असं म्हणतो, या घरच्या सगळ्यांनी मिळून या फॅमिलीतून मला कधीच बाहेर काढलं आहे. आणि तसं तिला जोरात धरतो आणि म्हणतो मला विलन बनवलं आहे या लोकांनी, विलन, आणि तू म्हणतेस की मी त्यांच्यामध्ये पडू असं म्हणून. आणि मग एकने हे कधीही शक्य नाही असं म्हणतो मकरंद तो. आणि स्वीटीच्या गालाला वगैरे हात लावून म्हणतो तो ए ए हे बघ तू पण या सगळ्यातून बाहेर पड हा लवकर असं म्हणून धमकी देतोय. आणि यांना यांची काय हळद खेळायची आहे ते खेळू दे, पण तू आणि माझा यांच्याशी काहीही संबंध नाही आहे असं म्हणून सांगतो बरं का. तू समजलं का, तुला कळलं का असं विचारतोय. तर स्वीटी हो हो कळलं असं म्हणते. आता बघूया पुढे काय होणार. तो गालबिल धरतोय तिचे, व्हेरी गुड असं म्हणतोय. आणि हा खुनशी मकरंद वेगळाच दिसतोय बरं का प्रेक्षकांनो. स्वीटी मात्र पुरती इथे घाबरून गेलेली आहे त्याच्या या रूपाला. मला स्वीटीचं पण पटलेलं नाही, काय गरज होती मकरंदला फोन लाव म्हणून सांगायची, शुभा तशी आणि स्वीटी अशी. असो पुढे काय होतंय ते बघूया आपण. बाबा मात्र अजूनही तेच वाक्य आणि तोच विचार करतायत. रस्त्यावरच्या भिकारड्या चायनीजच्या गाडीवरती नूडल्स आणि फ्राईड राईस विकत होता असं सीमा जेव्हा सांगते ते शब्द. आणि दोष फक्त तुझा नाही आहे, ज्यात त्यात समाधान मानणाऱ्या टिपिकल मिडल क्लास शिकवण देणाऱ्या तुझ्या आई वडिलांचा आहे असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांनो बाबा आपल्याच विचारात तिथे आहेत अजूनही, तेच तेच आठवत बसतात. तोपर्यंत आई येतात आणि त्याच्या पायासमोर ना बूट ठेवतात, म्हणतात चला आणि जाऊया. तर बाबा म्हणतात कुठे? मग त्याच्यानंतर आई म्हणतात अहो असं काय विचारताय, कुठे काय कुठे विचारताय तुम्ही, आपलं ठरलंय ना रोज आपण तुम्ही माझ्याबरोबर 1 तास मॉर्निंग वॉकला येणार म्हणून, आता नाही हं मागे फिरायचं. तर बाबा म्हणतात शुभा अगं आज नको ना. तर आई म्हणतात आज का नको? तर बाबा म्हणतात आज मूड नाही आहे का शुभा? तर आई लगेच कसं समजावतात बघा, हे बघा बूट घाला आणि चला पटकन. अहो मूडसाठी हे सगळे तुमच्या मनाचे खेळ आहेत हो. हे बघा या मूडला जास्त महत्त्व दिलं ना तर आपलं सगळं म्हणजे गणितच बिघडतं. आता तुम्ही समजा उद्या सानू म्हणाली की मला नाही जायचं शाळेत, तर आपण तिला असं सांगणार आहोत का, हे बघ बाई गं तुझा मूड बरा नाही आहे नको जाऊस तू शाळेत. तर बाबा म्हणतात मी काय सानू आहे का? तर आई म्हणतात हे बघा मला तसं नाही हो, एवढंच म्हणायचं आहे, आपण कुठे जायचं, कसं वागायचं, काय करायचं हे आपण ठरवायचं, आपल्या मूडनी ठरवायचं नाही असं म्हणून समजवतात जातात. एकदा का ना कळलं ना त्या मूडला की आपण त्याला जास्त भीक घालत नाही आहे म्हणून, ते का टाळ्यावर येतात लगेच, आपल्या मूडसुद्धा आणि आपलं मनसुद्धा असं म्हणून समजवतात. पण बाबा म्हणतात पण काल गेलो होतो ना, रोज गेलंच पाहिजे का असं विचारतात, आणि आज सुट्टी असं म्हणून डिक्लेअर करतात. तर लगेच आई म्हणतात सुट्टी? तर प्रेक्षकांनो आता बघूया सीमा, सीमाची आई आणि त्यांच्यामध्ये काय बोलणं होतंय ते. तर सीमा इथे गुड मॉर्निंग आई असं म्हणत आणि मग त्याच्यानंतर गुड मॉर्निंग असं आई पण म्हणते बरं का. चहा झाला का गं असं विचारते बरं का सीमा. तर आई म्हणतात चहा, अगं मी हल्ली चहा घेत नाही, मी ना ग्रीन टी घेते असं आई म्हणतात बरं का. तुला चहा हवा असेल तर आज जा आणि करून घे असं म्हणून सांगतात बरं का. तर तेवढ्यात सानू म्हणते मम्मा मला हॉट चॉकलेट दे ना. तर सीमा विचारते आईला फ्रीजमध्ये दूध आहे ना? तर आई विचार करून म्हणतात नाही असं म्हणून. तर सीमा म्हणते काय फ्रीजमध्ये दूध नाही आहे? आई अगं दूधसुद्धा नाही आहे तुझ्याकडे? तर आई म्हणतात अगं मला रोज दूध लागत नाही म्हणून मी नाही आणलं असं म्हणून, आणि मग तुला जर का हवं असेल तर तू जाऊन घेऊन ये, नाही तर ऑर्डर कर. तर सीमा म्हणते असं काय करतेस आई, तुला माहिती होतं ना आम्ही येणार आहे असं म्हणून, ॲटलिस्ट सानूसाठी तरी तू दूध ऑर्डर करून ठेवायचं होतंस तू. तर आई म्हणतात म्हणजे तू त्या सानूला घेऊन रात्री अचानक घरामध्ये आलीस आणि तुझी सगळी बडदास्त आम्ही ठेवायची अशी तुझी इच्छा आहे का असं विचारतात. आणि मग आई म्हणतात मला नाही जमणार बरं का. आणि सीमा आपल्या आईकडे बघतच राहते बरं का प्रेक्षकांनो. बघा जशाच तशी वागणूक तिला तिच्या आईकडूनच मिळते, नाही तर इकडे आईंकडे इकडे आई सगळे हातात आणून द्यायच्या, चहा बिहा सगळंच द्यायच्या, पण तिला त्याची किंमतच नव्हती. तर इकडे बाबांना आई अजून समजावतायत बरं का. आई म्हणतात बाबांना, अहो नोकरी करत असताना एक दिवस तरी मूड बरा नाही म्हणून घेतली होतीत का हो तुम्ही सुट्टी? तर बाबा बघत राहतात बरं का आईंकडे. तर आई म्हणतात आता मी बरं घेऊन जाईन तुम्हाला सुट्टी. आणि मग त्याच्यानंतर तू काय माझी बॉस आहेस का असं बाबा विचारतात. तर आई म्हणतात तसं समजावं तर, पण सुट्टी मिळणार मिळणार नाही म्हणजे नाही. तर बाबा असं तोंड वाकडं करतात. तर आई म्हणतात बाबांकडे, अहो मला माझ्या नवऱ्यासोबतचा एक तास हक्काचा हवा आहे असं म्हणतात बरं का, तो नाही का देणार तुम्ही मला असं विचारतात. मग बाबा म्हणतात शुभा. तर आई म्हणतात मग तुम्हाला काय वाटतं, एकमेकांसोबत वेळ घालवावा असं फक्त तुम्हालाच वाटतं का, मला नाही वाटत. आणि मग त्याच्यानंतर बाबा बघत राहतात आईंकडे. आई म्हणतात मॉर्निंग वॉकला बाहेर जाण्याचे लोकांचे हेतू वेगवेगळे असतील, कोणाला वाटत असेल प्रसन्न छान हवा मिळावी म्हणून, कोणाला वाटत असेल शरीराला व्यायाम मिळावा म्हणून, पण माझा अगदी सरळ साधा रूल आहे किंवा सरळ साधं मला वाटतं मला माझ्या नवऱ्याबरोबर एक तास हक्काचा हवा आहे. तर बाबा म्हणतात खरंच? तर आई म्हणतात अगदी खरं असं म्हणून प्रेमाने बघतात बरं का. आणि मग बाबा म्हणतात कुठून धीर आणतेस गं तू असं विचारतात. बघ आता काल इतकं सगळं झालं त्याच्यानंतर. तर आई म्हणतात हे बघा माझ्या एवढ्या वर्षांच्या आयुष्यात मी एक गोष्ट शिकली आहे, ती अशी की कोणी काहीही म्हणो, कोणी कितीही रागे बोलो, कोणी काहीही बोलो, आपण जर का आपण आपल्या तत्वांशी प्रामाणिक राहिलो ना तर आपल्या मनाचा तोल ढवळायची अजिबात गरज नाही आहे. तर बाबा म्हणतात हो गं, पण मन खट्टू होतंच ना. तर आई आता पुढे त्यांना असं म्हणतात होतं ना मन खट्टू होतं, पण म्हणूनच तर आपण त्याला ऊर्जा द्यायची असं म्हणतात. एकमेकांच्या साथीने, एकमेकांच्या प्रेमाने, बाकी कोणी समजून घेईल न घेईल, आपण तर दोघे आहोत ना एकमेकांसाठी असं म्हणतात. आणि असं विचारतात तर बाबा हो असं म्हणतात. तर आई म्हणतात मग आज रोज देणार ना सकाळपासून एक तास, म्हणजे रोजचा एक तास देणार ना मला असं विचारतात आई. तर बाबा म्हणतात एक मिनिट असं म्हणतात. आणि मग लगेच ना शूज वगैरे घालून बाबासुद्धा तयार होतात. आई आज बाबांच्या हातामध्ये हात देतात, म्हणजे हात मागतात, बाबा आईंच्या हातामध्ये हात देत आहेत. छान वाटतं ही दोघं एकमेकांना समजून घेत आहेत. ते आई पुढे म्हणतात एक गोष्ट लक्षात ठेवायची, कोणी काही बोललं कोणी काही म्हटलं तरीसुद्धा आपण मात्र आपलं मन ढळू द्यायचं नाही. आपण चालत राहायचं एकमेकांच्या सोबतीने, एकमेकांच्या साथीने, एकमेकांचा हात धरून कायमच चालत राहायचं असं आई समजावतात बरं का बाबांना. आणि स्वीटी या दोघांना हातात हात घेतलेला असं समजून बोलताना एक म्हणजे मागून बघते प्रेक्षकांना आणि ती आश्चर्याने म्हणजे तिला असं बरं वाटतंय असं की दोघं एकमेकांचा किती विचार करतायत, जपतायत दोघं एकमेकांना. आता बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. नेमकं सीमा घरी येणार का आई परत तिची खरडपट्टी काढणार ते बघत राहूया. इंटरेस्टिंग ठरणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अगदी शेवटपर्यंत म्हणजे शेवटपर्यंत एपिसोड बघत राहा आणि तुमच्या ज्या काही कमेंट्स येतात ना त्या बघून खरंच खूप बरं वाटतं. त्या कमेंटसाठी खूप खूप thank you. तर उद्याच्या भागामध्ये इकडे समीर सीमाला विचारतोय, तू सानूला ऑफिसमध्ये घेऊन येतेस म्हणजे? तर लगेच सीमा अशी बघत बसे, माझी मुलगी आहे, मी तिला हवं ते इथे घेऊन जाईल. तर समीर म्हणतो तुझ्या आईने सांभाळायला नकार दिला. तर इकडे दुर्गादेवींचं काहीतरी चाललं आहे, कोर्टाची ऑर्डर वगैरे काहीतरी द्यायचं, बहीण भावालाच काय तर आई वडिलांना दगा देता येतो असं म्हणून त्या शिकवतात काहीतरी. तर कसं तरी होतं तुला सांगायला, मला उद्याचं नाही जमणार असं आई म्हणताय सुमनला. सुमन म्हणते एवढ्यासाठी मी तुला आधी विचारलं होतं की नाही, आता त्या कमिटीवाल्यांना मी काय उत्तर देऊ? प्रेक्षकांनो काय होणार उद्याच्या प्रसादाचं आणि नेमकं काय काय घडणार आहे, दुर्गादेवी नेमकं काय करणार ते बघत राहूया. तुम्ही सबस्क्राईब करा.